तर it's to early, खूप लवकर बोलणं होईल की तो फ्युचर आहे हे वगैरे, कारण त्याला खूप अजून वेळ आहे. व्हाईट बॉल क्रिकेट आणि रेड बॉल क्रिकेट ह्याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक असतो. इतक्या लवकर बोलणं बरोबर ठरणार नाही. त्याला एक दोन तीन वर्ष रणजी ट्रॉफीमध्ये कसा खेळतो, कसा परफॉर्म करतो, टेक्निक कसं हे करतो, तेही खूप महत्त्वाचं आहे. आज टी ट्वेंटीमध्ये बघितलं तर असं बऱ्याच वेळा वाटतं की तो शॉट्स खूप खेळतो आहे आणि तो एक दांडपट्टा फिरवतो आहे असं व अनेक वेळा वाटतं, पण शेवटी शंभर आहेत ते शंभर आहेत. नमस्कार, मी sulakshan kulkarni. कालचा सामना राजस्थान रॉयल्स विरुद्ध गुजरात टायटन्स असा सामना झाला. या सामन्यात गुजरात टायटन्सनी प्रथम फलंदाजी करून एक सशक्त अशा दोनशे नऊ धावा केल्या वीस षटकात, जे की असं नक्कीच वाटत होतं की टुर्नामेंटमधली सर्वात बेस्ट बॉलिंग असलेली टीम गुजरात टायटन्स यांनी दोनशे नऊ धावा केल्या म्हणजे ऑलमोस्ट मॅच जिंकल्यातच जमा होतं. पहिले तीन फलंदाज गुजरात टायटन्सचे तीन फलंदाज जे आहेत ते थ्रूआउट फॉर्ममध्ये आहेत. साई सुदर्शन एकोणचाळीस, शुभमन गिल चौऱ्याऐंशी आणि जोस बटलर पन्नास. हे तिघेच मॅक्सिमम बॅटिंग करतायत, त्यामुळे त्यांनी दोनशे नऊ धावा केल्या. हा एक खूप चांगला स्कोअर होता त्यांच्या बॉलर्सकडे पाहिल्यानंतर. परंतु मला वाटतं कालचा दिवस राजस्थान रॉयल्सचा होता आणि विशेषतः एक चौदा वर्षीय वैभव सूर्यवंशीचा. वैभव सूर्यवंशी खरोखरच आहे हा एक संशोधनाचा विषय ठरेल, परंतु त्याचा टॅलेंट नाकारता येत नाही. किती म वय मोठं असेल छोटं असेल तरी ह्या स्टेजला या ओपन कॅटेगरीमध्ये सगळे सारखे असतात. एज ग्रुपमध्ये तर खूपच फरक पडतो, परंतु ह्या ओपन कॅटेगरीत असताना सगळे सारखे असतात. ह्या स्टेजवर त्यांनी काल पस्तीस बॉलमध्ये सेंचुरी मारून म्हणजे दाखवलं की माझ्याकडे टॅलेंटही आहे आणि टेम्परामेंटही आहे. आणि त्यांनी सामना फक्त पंधरा पॉईंट पाच बॉलमध्ये जिंकला, दोनशे दहा चेस केले. यशस्वी जयस्वालनी त्याला सुरेख साथ देत सत्तर नाबाद केले आणि एक मॅच्युअर्ड इनिंग खेळला, तोही ग्रेट फॉर्ममध्ये आहे. वैभव सूर्यवंशीबद्दल जर बोलायचं झालं तर it's to early, खूप लवकर बोलणं होईल की तो फ्युचर आहे हे वगैरे, कारण त्याला खूप अजून वेळ आहे. व्हाईट बॉल क्रिकेट आणि रेड बॉल क्रिकेट ह्याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक असतो. इतक्या लवकर बोलणं बरोबर ठरणार नाही. त्याला एक दोन तीन वर्ष रणजी ट्रॉफीमध्ये कसा खेळतो, कसा परफॉर्म करतो, टेक्निक कसं हे करतो, तेही खूप महत्त्वाचं आहे. आज टी ट्वेंटीमध्ये बघितलं तर असं बऱ्याच वेळा वाटतं की तो शॉट्स खूप खेळतो आहे आणि तो एक दांडपट्टा फिरवतो आहे असं व अनेक वेळा वाटतं, पण शेवटी शंभर आहेत ते शंभर आहेत. फ्युचरमध्ये कसं होईल माहीत नाही आहे, पण आजचा सामना मात्र राजस्थान रॉयलनी जिंकून मागचे दोन तीन सामने जे एक हातातोंडाशी आलेला म्हणजे जो घास म्हणतो तो त्यांच्याकडनं हिरावून घेतला होता बाकीच्या टीमनी, पण आज त्यांनी मात्र तो दोनशे दहा चेस करून दाखवलं.
मला वाटतं येणाऱ्या सामन्यामध्ये जर असे जे खेळत राहिले तर ते येऊ शकतात, क्वालिफाय होऊ शकतात. तुर्तास एवढंच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.